अंजुलिका.
नेलपेंट सुद्धा लावून द्यावी लागते. एवढी बायकोची सेवा कधी करशील आपा?
काजलने छान रांगोळी काढली. बस.
सो गाईज, आता सगळे पाहुणे येतं, बरेचसे जे गावातलेच होते ते घरी गेले आणि संध्याकाळी पुन्हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तुम्हाला घर कसं आहे हे मी थोड्या वेळाने दाखवेलच किंवा पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच. आपण भेटूया पुढे थोड्या वेळाने. सो मी पण आता जरा साडी चेंज करते आणि एखादा ड्रेस लटकवते, म्हणजे मला सोयीस्कर होईल. तसं साडीत सोयीस्कर नाही असं नाही म्हणतो ना, मस्त आहे, पण ड्रेसमध्ये जास्त सोयीस्कर असतं मला पण.
आम्ही आलेलो आहे बगीच्यामध्ये शंभूला घेऊन. घरी काय देत होता, चला बगीचा बगीचा शोधला आम्ही शेवटी बगीचा. त्यामुळे हाय कर म्हणून आम्हाला, हाय कर, हाय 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 कर, हाय हाय म्हणू.
ये इधर, हाँ इधर बिठा उसको इधर. नहीं पकड़ उसे बस.
ओट काढ, ओट काढ. अजून दाखव, अजून दाखव, जोरात जोरात. हा, हा, हा. काजलचे आई पप्पा चालले त्यांच्या घरी.
अंदाज असेल ना ते?
प्रतीक मामाच्या शर्टवर अॅनिमल आहे.
चलो फिर.
Okay, bye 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 bye
चला या मग, bye.
bye bye.
Bye bye.
Yes yes.
अरे याच्या कपड्यांवर अॅनिमल्स रे, आपण घरी जाऊ नंतर बघ.
हो, बाय बाय.
चला पप्पा या मग, बाय करून दे नाना.
चलो चलो, बाय.
अगं बाई, कसं काय रे म्हणू
काय आलं ग बाई?
तिच्यासारखा आहे थोडा.
म्हटलं काय तू इथेच गेला की काय? आता सकाळची छान पूजा वगैरे झाली आणि संध्याकाळी हळदी कुंकू म्हणजे सगळ्यांना बोलवलं होतं, सोसायटी मेंबर्स वगैरेंना, आणि छान छान असं सगळं झालंय. आई पप्पा आता घरी गेलेत. आता आली आहे आबोलीच्या गच्चीवर आणि वातावरण इतकं सुंदर आहे. या गच्चीवरून बघा किती छान दिसतंय, मस्त वाटतंय.
पाय ठेवून चढायचं बेटा. हा, चढ. हा, टाक पाय. अह.
ते एका हाताने का तोंडात पडतो का?
हा, डग डगचे आपा, डगचे कान धर, डगचे कान. हा,
अजय आप्पा नाही.
शंभूला पकडा, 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 शंभूला पकडा. आला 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 आला. हा, हळू हळू हळू. ओ आ सम.
जेवण झाल्यावर शतपावली करावी असं म्हणतात, पण आमचा शंभू हा रनिंगच करत असतो. बघा आला, रनिंग करून झाली, अवघे पंधरा मिनिटं झाले असेल. आम्ही फिरतोय दोघं जण, तर हा हिरो आमचा रनिंग करतोय केव्हाचा. तिचं घर इतकं मस्त आहे ना, मस्त छान. अं, आम्ही थोड्या वेळ आधी जेवणाच्या आधी पण वर होतो बसलेलो, व्हिडिओ एडिट करत होती मी. मस्त गार वारा येतो, छान होतो. शंभू त्याचा त्याचा खेळतोय. अं, इकडे फक्त दार अडकवून घेतलं तरी भीतीने शंभू जाणार नाही म्हणून. आणि आता जेवण झाल्यावर इतकं मस्त आहे की छान. हे बघा इथे शतपावली चालली आहे यांची दोघांची. शतपावली म्हणजे शंभूची तर रनिंगच असते आपल्या.